ए यार पाहू दे ना.
काय पाहतो?
ते आता लावलं ते.
हे तुमच्या सारखे पोरांनी नाही पाहायचं ते मोठ्याल्या माणसाचं आहे.
पाहू दे पाहू दे पाहू दे रे, लय भारी होत ते.
नाही नाही अरे ते काय कार्टून आहे का काय? ते आमचं कार्टून आहे. <laughs> नाही नाही पळ पाटका टाकीन.
यार पाहू दे ना पण. अरे पाहू दे ना.
उठ देख, लहान आहे ना, मी मोठा आहे, मोठ्या माणसानीच पावा. हायला श्याम्याला पाठ येतो म्हणजे श्याम्या बी आवडीन बघ. ए बारकच वांड्याच. हे हे मोबाईल स्विच ऑफ झालं बा. चल चार्जिंगला लाव.
सुगंधा, पालकाची भाजी एवढीच कमून लावली
हा हो ते का पालक आहे का ते जरबेरा काहीतरी म्हणता ना ते ते.
मग? जरबेरा मग कोणतं फुल असतं?
हा
झेंडू?
हा असतं ते आल्यावर सांगा ना तुम्हाला.
अहो, ते पालकाच्या भाजीवर नाही दिसतंय ते.
तुम्हाला तर काही दिसत नशीब आपण गावात राहतो, शहरात नाही राहत. अवघडच तुमचं.
कोणाचा मेसेज आला का? जायला काय पाठवलं?
का हो?
हॅलो, नाही भारीच आहे.
कोणाच आहे?
अय,
काय हो, काय झालं?
काय नाही, एक मिनिट. त्याचा फोन कमून स्विच ऑफ येतोय आता.
अहो शामराव काय झालं?
मी सांगतो तुला नंतर, थांब. आईला मला जावं लागेल लगेच. आलो मी सुगंधाबाई,
शामराव सांगा तर घरी मला काय झालं?
सांगतो तुम्हाला. लय अवघड झाले आता, काय सांगू तुम्हाला.
बाई.
हा कुशाल ग्रुपवर टाकला व्हिडिओ. डेप्युटी आता कुठं पाहिजे डेप्युटीला? जाल्याचा फोन लागा ना. ओ डेप्युटी, डेप्युटी, ओ डेप्युटी, डेप्युटी, ओ डेप्युटी या ना बाहेर.
काय रे एवढं कम गावाला आग लागले आणि प- पळत आला काय आले?
अहो आग लागलेली बरी अशी पिढा झाली गावात, काय सांगू तुम्हाला आता.
काय झालं आता?
काय झालं म्हणजे तुम्ही पाहिलं नाही का मोबाईल? बघा ना ग्रुपवर काय आलंय.
नाही का काय आले ग्रुपवर? उद्घाटनाचे फोटो आले काय?
अहो उद्घाटनाचे नाही आले फोटो, उद्घाटन बंद करायचे फोटो आलेत.
मग उद्घाटनाचे फोटो आमदार साहेब आलं काय काही? मग
तुम्ही तर फार आमदार खासदारापर्यंत चालले बा. तुम्ही उघडा तर खरं मोबाईल बघा ना ग्रुपवर राव.
कोणच्या आपल्या गावातले ग्रुपवर का कुठले?
मग आपला व्ही I P group नाही का गावातला सगळ्यांचा प्रतिष्ठित व्यक्तींचा?
अरे कोणचा ते avchitwadi अं, हे का
हा
avchitwadi गावठाण का?
हा बघा ना किती वेळ लावता राव तुम्ही.
हा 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 कुठं काय व्हिडिओ कुठं काय?
तुम्हाला नाही आलं?
अरे नेट बंद आहे, नेट बंद, नेट बंद, नेट बंद आहे.
नेट चालू करा ना मग.
एवढं एवढा का पण मग करतो ना, एवढं काय लगे व्हिडिओ?
काय राव तुम्ही बी काय नेट वाच वाचवायची गोष्ट आहे का नेट? आता फुकट आहे ना अडीच जीबी रोजचं.
अरे हे काय उपाध्या आबांचं काय नाही, हे आब उपाध्या आबाचा काल वाढदिवस होता. हे काय कुठं काय ते?
त्याच्या खा त्याच्या खाली बघा, हे बघा हे व्हिडिओ.
बघ आता काय डिलीट करत जो. अयो अयो अहो डेपुटी मला काय मारता?
मारायला नाही पाहिजे मग काय तुला आकलीचा पत्ता आहे का? अरे असे व्हिडिओ गावाच्या ग्रुपवर टाकतात का?
अहो मी नाही टाकला.
मी नाही टाकला, गावात प्रतिष्ठित व्यक्ती त्याच्यामध्ये टाकला कोणी मग?
तुम्ही पहा ना, जाल्यान टाकलाय तो.
हे जालेच नंबर आहे काय?
मग त्याला फोन करतोय तर तो स्विच ऑफ लागतोय.
अरे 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 लोकांचे फोन यायला लागले गावातले. बापरे, हे ग्रामसेवकचा फोन आला, तो ग्राम आता कसं डिलीट तरी कर, कर ना डिलीट.
हा हा मग ते डिलीट त्याच्या मोबाईलवरून करावं लागेल ना.
आता तो झाले. अयो ऐका बापरे, ह्यो अण्णाचा फोन आलाय आता.
तुम्ही ऍडमिट आहेत ना?
अयो अयो हा अरे ऍडमिट नाही रे, ऍडमिट म्हणते, ऍडमिट म्हणते.
तुम्ही ऍडमिट आहेत ना?
मला आता ऍडमिट करायची बारी आणली तुम्ही मला या ग्रुपचा ऍडमिट. मी आता बाहेर पडतो याच्यातून.
तेच ते, तुम्ही ऍडमिट आहेत ना तर तुम्हाला डिलीट करता येतो ना मग तो.
मला डिलीट करतोय का?
हा करा.
मग सांगतो का?
मी तेच सांगतो, तुम्ही मलाच मारायला लागलेत. मी आपल्या गावच्या भल्यासाठी आलो.
अरे डिलीट का म्हणून याय ना इथं?
बघू इकडं
बघ माझे हात थरथर कापायला लागले बा.
कुठे गेला ते व्हिडिओ?
आलं डिलीट, आलं डिलीट, डिलीट आलं.
रेंज बी नाही गावात डेपुटी आपल्या.
अरे बाबा डिलीट एवढी करायचं तर डिलीट मी केलं, माझ्याकडचा डिलीट झाला आता.
थांबा एक मिनिट,
अरे डिलीट एवढी करायला पाहिजे, डिलीट डिलीट. अरे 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 आता ह्यो सापडा लागतो जाल्या कुठे जाल्या?
आता आता नाही होणार ती. जाल्याच पाहावं लागेल आपल्याला. तो सापडा नाही मला. ते चपला घ्या,
कुठे?
पायसा कुठं डेपुटी झाल्या.
अरे हे काय फोन लागणार ते तुझा म्हणून.
फोन बी लागायला त्याचा बंद लागतोय.
अरे काय ऐका नाही तुम्हाला काय वयोमर्यादा लाज लज्जा काय
काय झालं आता
काय टाकलं त्या व्हिडिओच्या ग्रुपवर?
कळालं का तुम्हाला बी?
अयो अयो, मला काय मारते डेपुटी?
जोडीदार आहे तो, तो आज जोडीदार आहे तो. तुला म्हणलो तर डिलीट कर, तर डिलीट मी केलं.
मग मी काय केलंय?
डिलीट एवढं करायचं तर मी कुठे गेलं?
मी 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 कुठे गेलं?
कोणाचा बोट होता? अरे त्याला एक अक्कल आहे, तो आज जोडीदार तुम्ही. अरे कसे रे असे मला एखाद्या बाहेर तुम्ही गावाच्या नजरेतून पाडताल.
नाही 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 हे दोघं मिळून आहे ना तुमच्या विरोधी पक्षातला हे पितूर झालेले आहेत. तुम्हाला तुम्हाला पाडण्यासाठी करून राहिले.
काय अहो विरोधी पक्ष नाही, चुकून पाडलाय तो व्हिडिओ आणि तो डिलीट करा तुमच्याकडचा.
हा
चल त्याला बघ, तो दिसला का जाल्या?
मी कुठं बघितलं त्याला?
आणि आता बोबाटा करू नका, आता घरात जाऊन बसा.
नाही नाही मी जाल्याला बघतो ना.
दाखवता त्या अण्णाला व्हिडिओ.
नाही नाही मी जाल्याला बघणार आहे आता.
आनंदाने बघितला असेल व्हिडिओ तुम्ही.
हा बोबाटा करू नका, जा जा चल ना.
हा
अरे तुम्हाला आकली नाही येत रे, तुम्ही येत ना.
ओ शामराव, अहो काय गडबड चाललंय, कुठं चाललंय?
काय सुगंधा,
चल ना आता त्यांना सांगतो का बाय चला.
नंतर सांगतो तुला काय झालं ते,
हा चल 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 चल.
अहो पण काय झालं?
अरे चल ना, चल ना पटकन.
सांगतो नंतर तुला.
ई, यांचं काय होतं काय माहिती.
जोडीदार आहे तो.
देवा.
ए, चार आणि चार
अरे ह्यो इथं बसलाय.
एकातून चार गेले, खाली किती राहिले? हा.
तुला काही अक्कल आहे का रे?
अय, क-
काय रे?
आ, मार ग मारता.
ए अरे मोबाईल कुठे? मोबाईल कुठे?
हा मोबाईल तिकडे दुकानात.
मोबाईल कुठे?
काय झालं?
त्या ग्रुपवर काय टाकलंय तो?
कोणत्या?
ग्रुपवर काय कोणच्या? अरे तू व्हिडिओ कम टाकला ग्रुपवर?
अयो
काही अक्कल आहे का तुला?
हा
अरे शा श्याम्याला पाठवत होतो मी, त्या ग्रुपवर पडला काय?
अरे तुझा मोबाईल मोबाईल कुठे तुझा?
हा मोबाईल तिकडं आते दुकानात चार्जिंगला लावलाय.
ये घेऊन मग.
अहो भाऊ द्या ना दोन कांड्या.
अरे काय कांडवर असा लात आणतात. आण पटकन, आण पटकन मोबाईल आण ना पटकन. अरे हे बाईकीला करावं ये.
बाबा यो
अरे याला मी आता ग्रुपमधून काढून टाकत असतो.
धरा स्विच ऑफ आहे,
अरे उघड ना स्विच ऑफ.
उघडा तुम्ही, मला नाही.
अरे उग देऊ ना.
उघडी तेच ना गब्बस.
उघडला. आणि पासवर्ड काय आहे?
केलं.
केलं काय केलं?
हा के केलं.
काय करायचं आता?
केलं हो.
हा केलं.
अरे नेमकं काय फिलिंग आहे?
मला सांगतायत ना डेपुटी,
हा टाक बरं, टाक टाक बरं. के हा.
असं एक असतं आणि असं असं करा.
अरे केलं केलं म्हणना येलो.
दात काय काढितो जाल्या इथं मरायची वारी आली राव.
अरे लय स्लो आहे रे याचा मोबाईल.
कस काय त्या व्हिडिओ मुळे हँग झालाय ना तो.
कुठे
कशाला पाहत असतो व्हिडिओ वाचले का अक्कल आहे का तुला?
ग्रुप
मी तुला टाकला होता मग
मला मला कशाला टाकीत असतो तू? अशी घाणेरडे व्हिडिओ पाहतो का मी?
मला आवड
दातार काढितो डेपुटी, मग आता जीवच भांड्यात पारडाय हो.
आता झाला बा डिलीट.
झाला
अरे काय हसतो, दात काढितो, तुला लाज वाटायला पाहिजे. अरे असे व्हिडिओ गावाच्या याच्यावर टाकी देत का? अरे तुला ग्रुप कळत नाही का? हा काय क्लिक झाला
नाही क्लिक झालं तर
अजून या.
आता? काय मी गावाला तोंड देऊ का मी आता? हो मला तर तू तर तोंड, मला बी तोंड टाकायला लागणार नाही.
नको ना, मोबाईल मधून तोंड टाका ना गावाला.
मोबाईल मधून आता मी मी टाईप करू का? इथं टाईप कर, हे कर रे टाईप, चल चल त्याच्यावरून टाईप कर.
मला येत नाही.
अरे ते टाईप कर ना, कर टाईप पटकन त्या ग्रुपवर.
मी मी जालिंदर
हा हा जालिंदर जाहीररित्या माफी मागतो की
जाहीररित्या माफी.
तुझ्या बोट काय लाखवा झाला काय नीट जाहीररित्या जाहीर झालंय ते.
थांबा. मी जालिंदर जाहीररित्या
माफी मागतो की
माफी मागतो की
माझ्याकडून अनावधानाने.
माझ्याकडून काय झालं आता? मी काय केलंय?
अरे तो म्हणतोय असं, चल ना येड्याच्या गाठी पडल्या. माझ्याकडून अनावधानाने.
माझ्याकडून अनावधानाने.
अरे बॉटन टाईप कर, मी बोलतोय ते बी टाईप होतंय, डबल डबल टाईप होतंय, कर ना बॉटन टाईप कर. अनावधानाने. हा बरं, हा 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 अनावधानाने.
हळू सांगा डेपुटी, हळू सांगा. आता डिलीट झालाय व्हिडिओ. अनावधानाने
हा चुकून व्हिडिओ पडलेला आहे.
तू कलप कोणता उकार?
तू पटापट टाक राव, चुकून व्हिडिओ पडला, चुकून.
पाचवा टाक, पाचवा उकार टाक, पाचवा.
अरे गप्पा ना रे, चुकून व्हिडिओ पडलेला आहे बर का.
चुकून व्हिडिओ पडलेला.
हा कोणी कृपया घे ना घे ना, कोणी कृपया कृपया सदरचा व्हिडिओ शेअर करू नये
कोणी कृपया शेअर करू नये.
करू नये. हा सदर व्हिडिओ बद्दल मी माफी मागतो सर्वांची.
सदर व्हिडिओची माफी मागतो.
इथून पुढे माझ्याकडून अशी चुकी होणार नाही.
इथून पुढे माझ्याकडून
अरे एपिसोड संपत आला टाक.
अशी चूक होणार नाही. हा
हा चूक होणार नाही. हा टाकला.
हा
हा चल बजेट. आणि हात जोड, हात जोडायची अशी असे असा शंभर टाक. अरे त्याच्यात वड, त्याच्यात शंभर टाक ना. अरे हा टाक, टाकला का?
काय डेपुटी तुम्ही ना वाईट आहे. हा हा
हा अरे जाल्या एका व्हिडिओने लय बोट रे.
माया बी फोटो टाक ना त्याच्यावर असा. नाही मोबाईल दे माझा, दे माझा मोबाईल.
मी काय म्हणतो डेपुटी, याला ग्रुप मधून डिलीट करा.
याला याला रिमूव्ह करून टाक, मी टाकतो.
इकडे फोन.
का का आला?
प्रेक्षकांना सांग.
हा
तर मित्रांनो, अशी चूक जी जालूनी केली ती आपण करू नका.
हा.
अनावधानाने एखादी चूक होती, पण ती जी अनावधानाने केली ती सगळं लोक मान्य करू शकतात, पण कोणाच्या भावना दुखवतील किंवा कोणाच्या भावनाला ठेच पोहोचल असे व्हिडिओ शेअर करू नका, असे व्हिडिओ प पसरू बी नका. तर आजच्या याच्यातून आम्हाला एवढा संदेश द्यायचे की जर चुकून झालं तर काय हरकत नाही, पण जाणीवपूर्वक कुठलेही व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती एखाद्याचं मन दुखेल किंवा वाईट कृती असलेले व्हिडिओ टाकू नका, ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
हम्म परत टाकू नको.
नाही
हा चल चल.
त्याला रिमूव्ह कर.
केलं. होय श्याम्या, अरे सुगंधाबाई दिसत नाही रे आता तिथं.
तुला माहित नाही का?
काय माहिती काय बरी होती आपल्याला चहा पाणी करायला कधी मध्ये गेल्यावर मस्त खाऊ घालायची भजे गुलाबजांबू.
अरे तिने दुकान टाकलंय.
कुठं?
मग ते लेडीज काय गारमेंट आणि काय इन्व्हेंटेशन ज्वेलरी का काय म्हणते ती.
हा खा.
हा भारी चाललंय दुकान तिचं.
मग आता आपलं बसायचं अवघडच झालं राव आता, आहे का नाही?
हा ना राव, तेवढं झालं राव, आपण मस्तपैकी जात होतो, बसत होतो, गप्पा मारित होतो.
हा
आता काय आता नाही. मी काय म्हणतो, आता उलट चांगली सोय झाली ना.
काय कस काय?
इथं तरी दारात बसावं लागत होतं, तिथं दुकानात जाऊन बसायचं.
हम्म. आलं मस्त खुर्ची आणली असते तिने बसायला.
मग जायचं का चल दुकानात जाऊ डायरेक्ट.
चल मग. हा मग सोडायचं काय अड्या बसायचं. श्याम्या बघ.
वा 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 सुगंधा, भारीच दुकान टाकलं बरं का तो.
श्याम्या मी म्हणलो होतो ना त्यांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चाललाय म्हणून. ते रातची डोकं खाजायची आणि दिवसा डोकं खाजायच्या.
हम्म अरे वा झाले असत्यान.
नाही.
हो शामराव, विचार असतात डोक्यात.
नाही हा हा
मी काय म्हणते ऐका ना, अहो मला त्यांचे सारखे फोन यायचे, तू घरी बसून लय बोर होते आणि मला करमत पण नसायचं.
हा
काय करणार आहे दिवसभर बाहेर बसून घरात झोपून. ते म्हणे काहीतरी कर. मग म्हटलं चला आपल्या गावात कटलरीचं दुकानच नाही, दुकान टाकलं, मस्त टाकलं ना.
हा
अरे लय भारी.
लय.
आता तुला विचार कर नाही, टिकल्या बिकल्या म्हणजे मेहंद्या अरे सगळंच ना.
हा मग सोन्याच्या टिकल्यात का काय या?
अहो त्याला खडे असतात वरतून.
चमकी असती काही नको काढू. आणि साड्या साड्या बी ठेवल्या काय?
हा
हा आता दोन तीन आणल्या सध्या पुरत्या, अजून माल घेऊन या, ते आले का मग आणायला जाणार आहे आम्ही.
श्याम होय, भारीच झालं जे आले आता,
खरंच ना.
भारी झाले.
आहे की नाही? म्हणजे तुला सांगतो ना, आपल्याला बी भारी झालं. तिथं कसं रे बसला का तिच्या दारात लोक कोणी पाहिजे.
आपण येत.
आता इथं कोणी पाहणार नाही का नाही, मस्त बस जायचं इथं आपलं येऊन.
हा ना, तू लावून आबा काय मग डोळा ठेवायची, बसून देत नव्हती आपल्याला.
हा
काय झालं तुला
कुठं बसायला?
मी तर हा
मदत करत जाऊ ना आम्ही इथं.
अहो तुम्ही येडे बिडे का?
काय झालं?
तुमची काय गरज आहे मला इथं मदतीची?
दुकानात गरज नको का गिऱ्हाईक वाढ बिरड मग द्यायला लागत ना.
मग हा
काहीच नाही काहीच नाही. अहो हे महिलांचं सामान असतं इथं. या साड्या काय आता माणसं घालता का? तुमच्या हातून कुणी साड्या बघा का? आणि कटलरीचं दुकान आहे इथं, बाई असती, बाई येणाऱ्या असतात, मी बाई आहे, त्याच्यामुळे त्यांना दाखवू शकते. तुम्ही काय दाखवणार? टिकली लावून दाखवणार आहे कशी दिसती?
आता मोठ्या मोठ्या दुकानामध्ये मी पाहिले ना, माणसं साड्या घालून दाखवतात असं.
मग हा
अहो पण तुम्हाला दोघांना इथं बघितलं ना गावातलं कुत्रं येणार नाही माझ्या दुकानामध्ये.
बघितलं का श्याम्या?
ए असं नसतंय. मग आम्ही येणार भाऊ इथं बसणार.
नाही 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 बिलकुल नाही.
आम्ही मित्र आहेत ना तुमच्या.
मग आम्हाला करमन का आता घरी?
हा जा जालू भाऊजी शांत बसा. शामराव निघा बरं तुम्ही घरी, का मग डोकं नका खाऊ माझं.
बघ बाईचा स्वभाव बदलला दुकान टाकलं तरी.
अरे
अहो पण तुम्ही घरी आला, मी घरी असले का तेव्हा भेटायला यायचं, दुकानात नका येत जाऊ. लोक मला किती नाव ठेवतील. एक तर माझा नवरा इथं नाही, नवऱ्याला जर म्हणत नवरा म्हणून घरी माणसं येऊन बसायचे आणि दुकानात माणसंच घेऊन बसती का?
चल बघ बघू,
चल काय म्हणजे हाकलून देते काय दुकान असं कुठं असतं काय?
जा निघा. अहो निघा हो तुम्ही, ऐका ना.
अरे
अहो तुम्ही निघा बरं शामराव, डोक्याला ताण नाही तर.
अरे बाईने कुठे ढकलून दिलं राव.
चल बस.
नाही बस इथं जायचंच नाही आपण. हा हा
हा काय होईन ते होईन, जाऊ दे मरू दे. एखादं चित्रपट मधलं गाणं येतं का तुला? मराठी हिंदी काय मग रान साजरा मुकडा चंद्रवाणी फुल लाग राजा बघून हसतोय कसा न जीव माझा बोलला गे राजा बघून हसतोय कसा न जीव माझा.
हा येतं ना. एक लाजर साजरा मुखडा चंद्रवाणी फुल लाग राजा मदन हसतोय कसा ग जीव माझा फुल
ओ शामराव, जालू भाऊजी, तुम्हाला कळतं का हो?
काय
अहो
तू कोणता तू म्हणली ना आता दुकानात नाही यायचं, आम्ही बाहेर बसलो ना, आता काय प्रॉब्लेम आहे?
हा नाही आलो.
अहो शामराव ऐका ना, तुम्ही जर असे बाहेर बसले तर लेडीज येतील का हो तुमचा आवाज ऐकून इथं? आणि ते असे जोर जोरात गाणे म्हणताय काय लाजरान साजरा मुखडा आणि चंद्रवाणी फुलला. अहो तुम्हाला कळायला पाहिजे काही.
नाही नाही आम्हाला काय बोलत मग?
आम्हाला काय करायचं यायची, आम्ही आपल्या बाहेर बसलो, तू नाही म्हणली दुकानात नाही यायचं,
हा
ऐका ना
आम्ही बाहेर बसलो.
इथं रस्ता काय तुमचा आहे का? तुमच्या हद्द कुठवर आहे? तिथून पलीकड
हा
जालू भाऊजी, ती गावची जरी हद्द असली ना, माझ्यासाठी सांगते मी, इथं नका येऊ, घरी जाऊन बोलत जाऊ आपण.
हे गावच्या हद्द आहे.
अहो कुणीच येणार नाही हो, मला उपाशी राहावं लागेल. एवढा खर्च केलाय मी दुकानाला.
ए आम्हाला नका सांगू, आम्हाला नका सांगू काय जा.
आम्हाला काय करायचं मग? आम्ही दुकानात तुला गिराईक लागलो नाही म्हणली तू जातो मग.
आम्ही रस्त्यावर मी खाली बसन पण जाणार नाही.
काय करा बाबा तुम्हाला आता, मला तेच कळत नाही.
मला काय मी रस्त्यावर
अहो झालं म्हणजे खाली कुठं बसता? अहो ते बघा लोक कसे बघताय तिकडं.
मग वर बसतो.
हा इथे बघ.
बाई ग आता काय सांगा, तुम्हाला कळत नाही का रे एकदा सांगितलेलं?
झा- काय काय झालंय काय झालंय पोरी?
हो अण्णा काय नाही, आम्ही इथं बसलो तर आम्हाला हाकलून दिली काय?
हा हा इथं बसलो.
अख्खं गाव घेतलं काही नाही इकत.
हा मग
अहो अण्णा तुम्ही सांगा, माझं कटलरीचं दुकान आहे, इथं बाया दुकानात येतात, या असे मोठमोठे गाणे म्हणतायत मराठी, इथं बाया येतील का हो दुकानात?
यांना कळत नाही ना, यांना दुसरी भाषा कळते, यांना रेट नाही, यांना काय झालं आणि त्यांच्या मायला फळ फळ लांब फटकाव त्याला, फळ पळा तिकडं.
अहो दोनदा सांगितलं. तुमच्या तुमच्या जर लाज वाटते का तुम्हाला काही?
तो सांगितलं ना मागच्या, अरे ते लेकरू
मारू नका अण्णा तुम्ही,
निघा वा, निघा इथून.
बिचारीनी कसं तिथून नवऱ्याने पैसे पाठवले, काय कळत का तुम्हाला? बाई माणसाचं काम आहे इथं, पुरुष माणूस बाहेर बाहेर तिकडं.
येत
मारू नका अण्णा तुम्ही,
अरे जा ना.
काय?
मारू नका बरं का, मला सांगू आधी मी
पळ, जा चल रे, चले.
ए श्याम्या चल, ए श्याम्या
बघून घेईन मग अण्णा. हा माणूस वयस्कर आहे म्हणून
ओ जाओ.
चल,
एक नाटक करता काय तुम्ही?
चल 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 जा.
अरे जाऊ दे चल.
मागे सांगितलं होतं
भाऊ म्हाताऱ्याला लय चाव आलाय,
त्यांना कायला माफ करी सोडी दे यांना धरून सटकायचे चांगले धरून.
बरं झालं अण्णा तुम्ही आले चांगलं.
अरे त्यांना बॅग केले गाडवाला कळत का इथं बाय माणसाचं दुकान, बाय माणसाचं गिराईक येणार एवढे कळत, लेकरू पोट भरते. अरे काय बाप बरं केलं तुला पाटले.
अजिबात सोडणार नाही जायला तुला सांगतो मी. हा तुम्ही कोणाला
सोडायचं नाही मी ना मग.
अरे काय बडबड चालली, कुठं चालले? कोणाला सोडणार नाही
हा अहो हल्ला झाला आमच्यावर, लय वार केले त्यांनी, खपा खप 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 मारले नाकाने बी.
मग मरणाचं मारलंय.
कोणी?
हा
अहो ती सुगंधा आणि ते अण्णांनी मानलेली पोरगी ती सुगंधा आणि अण्णांनी
हा
का म्हणून आणलं?
कमून आणलं मला सांगा. आता ते दुकान टाकलं, आम्हाला काय करायचं? आम्ही बाहेर बसलो होतो आपलं, लगेच आली बाहेर, म्हणली कसं काय तुम्ही
हा
वा
दुकानाच्या बाहेर बसता, असं हे तसं उठा इथून निघून जा.
हा
तेवढाच अण्णा आला, अण्णाला बी सांगितलं हे मला त्रास देतात. आम्ही काय त्रास दिला काय याचं काय मरणाचा मारलं ते अण्णाने बी मला उपरनं एवढं जोरात लागलं
हा आम्ही काय काय
अरे मग काय जायचं तुम्ही तिकडं ते दुकान?
तुम्हाला सांगतो मला. अहो गेलोच नव्हतो, बसलो होतो दोन मिनिटं फक्त.
मग
चालता चालता माणूस बसत नाही का?
खुशाल मारले.
आता मला सांगा, ही ग्रामपंचायतची जागा इथून आम्ही चालल्या बसणार आहेत का नाही दमल्यावर?
अरे मग काय लगेच पोलीस स्टेशनला चालले काय?
मग हा
मी मेडिकल करून केस करणार तुम्हाला सांगतो. वाचलो त्या सुगंधा बँड मारली माझ्या अवघड ठिकाणी लागता लागता वाचलो डेपुटी मी.
अयो
मग मी त्या अण्णा आणि
आणि कोणावर केस करता?
ना ना दोघावर बी.
सुगंधा दोघं बी केस करणार आहे.
अरे येडे झाले काय तुम्ही? गावातले माणसं आहेत आपल्या, केस करत असतात काय?
मग त्यांना कळत नाही का गावातले माणसं आहे म्हणून त्यांनी काय हाणावं आम्हाला.
बरं तुम्ही दोघं शांतता घ्या जरा. मी अण्णाला फोन करून विचारतो नेमकं खरं झालंय काय आणि खोटं काय.
हा एवढूशे डोळे करून भावली आणि बघत होता अण्णाकडे, मा अण्णा मायाकडे असो.
आणि ती सुगंधा काम लावले कशी गोड बोलती.
मग
अरे थांबा ना जरा, मला बोलू द्या ना. हॅलो अण्णा, अहो हे काय श्यामान जाल्या म्हणते, काय तुम्ही हाणलं त्यांना? कम आणलं?
हाणलं म्हणजे हाणलं ते नाही.
हम्म
आता ते तर म्हणते आम्ही लय हाणलंय आणि आम्ही तिथं बसलो होतो, ग्रामपंचायतीची जागा आहे, यांचं काय येतंय, काय झालं नेमकं? नेमकं झालं काय? हा बर, मग अच्छा तेवढं तुम्ही आले, बर मग काय आलं? हा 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 बर, काय कोण गेलं पोलीस स्टेशनला? सुगंध ताई कधी ते निघले बरोबर? काय केस करते म्हणले काय? कसला गुन्हा? विनयभंगाचा? विनयभंगाचा गुन्हा दाखल करणार सुगंधा या दोघावर, जालोर आणि श्यामवर? अरे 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 मग अहो ती विनयभंगाचा गुन्हा दाखल केला लय लांबवर जाते नी. बर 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 एक थांबा तुम्ही, मी चर्चा करतो त्यांच्याशी आणि तुम्हाला फोन करतो. हा हा थांबा थांबा. काय रे?
काय?
अरे ती बाई ते गेली तुमच्यावर कोणी दाखल करायला विनयभंगाचा दोघावरती तालुका पोलीस
अयो
विनय भांगाचा आम्ही
स्टेशनला. हा तिनं तिने फोन करून सांगितलंय माय.
आम्ही कुठं काय केलंय?
आम्ही त्या अंगाला हसवायला लावला, तिने मारलं एवढं तरी सुद्धा डेपुटी.
अरे पण आता महिलांची केस धरली जाते ना, तुमच्या आधी गेली ती, तिने फोनवर सांगितलंय माझ्यावर दोन तरुणांनी हल्ला केला आणि माझा विनयभंग केला, मी पोलीस स्टेशनला येते म्हणून मधल्या मार्गी गेली मी ती तुमच्या पुढं.
अहो डेपुटी खोटं बोलती सब.
हा
अण्णा म्हणले नाही का तुम्हाला? अण्णा येत होते ना.
अरे तुम्ही किती आराडे ना खोटं बोलते वगैरे, पोलीस ऐकणार नाहीत, महिलांच्या बाजू घेते, तुम्ही गेले आता.
अयो आधीच लय केस आहे, तुम्ही फोन लावा ना पोलिसांना.
अरे आज इथले केस आहेत, मग तुम्हाला कळत नाही का?
आमच्या आता
मी काय सांगू?
पोलीस स्टेशनला सांगा तेवढं आम्ही काही नाही केलं राव.
हा
येडाय काय पोलीस स्टेशनला मी सांगू म्हणजे मलाच धरते तुमची काहीतरी यांच्या दोघाला पूज दिसती, तुम्हाला दोन मला धरून येते, तुम्हाला नेते मला नेते.
अहो डेपुटी पाया पडतो भाऊ तुमच्या, पण
आपा
हे बघा माया पाया बिया पडू नका, जाते अण्णाला गाठा आणि अण्णालाच म्हणा की बा चुकला आमचं, तिला सांग किंवा तिला भेटा, जा जा पड जा पटकन माफी मागा त्याची, पळा.
आज ना करू. अण्णा अण्णा
हा परत आम्ही असं करणार नाही, नाही दिलं नाही तर जन्मठेप होईन.
अण्णा
अण्णा
अण्णा वाचवा, अण्णा
अरे थांब, अरे पाय सो- झालं काय? उठा, उठ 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 उठ.
अण्णा वाचवा आम्हाला.
हा काय?
वाचवा.
हा बाबा उठ. का- काय झालं का?
आम्ही आम्ही काय नाही केलं अण्णा.
आ
आम्ही कुठं काय तिच्या अंगाला हात तरी लावला का? आपलं मस्करीत बसलो तिथं बाहेर.
मग
अरे झालं काय पण?
ती
ते आम्ही सुगंधाबाईंनी केस केली ती सांगा ना त्यांना.
तिने विनय भंगाची केस करायला गेली पोलीस स्टेशनला.
हा मग
बर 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 बर
हा ते उगा आम्हाला लय पोलीस मारते ना अण्णा, आमचं जन्मठेप होईन.
आ, न- नको बाबा, इथून माग पोलिसांनी लय आमचे चेकिले. नको अण्णा, मी पाय पडतो.
आम्ही परत ना
याच्या आम्याला न्याव द्या, याच्या आम्यात म्हणत होता.
आम्ही त्या सुगंधाबाईची ना माफी मागवतो आणि माफी मागायला बी जाणार नाही दुकानावर.
हा, जाणार नाही, इथूनच माफी मागवतो.
हा
तुम्हाला कळाली तुमची चूक,
हा
अण्णा नाही हो
तुम्ही शांत राहा, परत वाटा नाही जायचे ना.
नाही अण्णा,
अण्णा, अण्णा खरंच नाही अण्णा, अण्णा खरंच
हा हा पा पाय पाय नका पडू, पण पुन्हा त्या बाय माणसाच्या वाटा नाही जायचं, पुन्हा सुगंधाचं नाव नाही घ्यायचं.
नाही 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 अच्छा, नाही हो, नावच घेत नाही.
मी तर जाणारच नाही भाऊ.
चालतंय, ठीक आहे ठीक आहे, जावा जावा. मी सांगतो, समजून सांगतो तिला, माग घ्यायला ते सांगतो, पुन्हा त्या गल्लीतून सुद्धा जायचं नाही.
सांगा बरं का अण्णा.
नाही नाही, पाठी मागून जाईन मी.
नाही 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 माफी मागू ना.
हा चला चला जावा, सांगतो मी, वाट जाऊ नका परत.
मग- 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 नाही नाही
चला सांगतो मी समजून.
चल झाले, चल भाऊ, तुला म्हणलो होतो येडं नको जाऊ, चल.
तुझं तू मी.
गेले का लगरी? मी म्हणलं लय अवघड.
डेपुटी लय भारी काम केलं राव, डोकं चालवलं त्यांना, चांगली अद्दल घडी दोघ पाया पडत होते बाय.
हा,
अरे म्हणलं अरे अरे, अरे, आता पुन्हा नाव नाही घ्यायचं.
अहो काय झालं, इकडून मला जाताना भेटले आणि मला म्हणले आम्ही केस करणार आहोत अन्नावर आणि सुगंधावर, बरं का. मी म्हणलं झालंय काय?
हो
मी म्हणलं ये शंभर टक्के अण्णा आहेत, म्हणलं अण्णा चुकी नसणार आहे. म्हणून मी तुम्हाला फोन लावला आणि तुम्हाला सांगितलं, तुम्ही मला सांगितलं की असं झालंय, मग माझ्या लक्षात आलं चुकी यांचीच आहे, म्हणून मी ते फिरवलं की ब- यांना केस जाय करायच्या आधी मी सुगंधा केस करायला गेली म्हणून सांगितलं.
बरं झालं. आणि मला एक मिनिट मी जरा म्हणलं अरे केस केस, हा पण मला कळालं, म्हणलं काहीतरी गेम आहे. जे धरले दोघ जण पाया पडत होते ना, परत म्हणलं या गलीतून जायचं ना त्या लेकराला.
नाही आता आता ते दुकानापाशी जाणार नाही, त्याला शिक्षा झाली आता.
नाही नाही भारी डोकं चालवलं त्याला, अशी शिक्षा पाहिजे होती दोघांना.
हा हा.